विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज बेळंकी. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पसंत केलेली इंग्रजी माध्यमातून गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी दर्जेदार शाळा. आमच्या शाळेची खास वैशिष्ट्ये: अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, समृद्ध ग्रंथालय आणि डिजिटल क्लासरूम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, भव्य इमारत आणि प्रशस्त क्रीडांगण, वर्षातून एकदा ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाणी सहलीचे नियोजन. आम्ही गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवान विद्यार्थी घडवतो. त्वरा करा, आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी पर्यंत आणि इयत्ता 11वी आर्ट्स आणि कॉमर्समध्ये आजच प्रवेश निश्चित करा. संपर्कासाठी क्रमांक 9325420964 आणि 7422802280. क्रमांक पुन्हा एकदा 9325420964 आणि 7422802280.
बेळंकी परिसरात मोठ्या उत्साहाने केली महिलांनी वडाची पूजा. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी 4 ते 5 गावात जाऊन संकलित केलेली बातमी. महाराष्ट्राच्या ग्रामीण व शहरी भागात ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला प्रत्येक सुवासिनी महिलांनी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करण्याची प्रथा आहे. मंगळवार दिनांक 10 जुलै रोजी वटपौर्णिमा. मिरज प्रभागातील सलगरे, बेळंकी, शिपूर, एरंडोली, संतोषवाडी परिसरात अनेक महिलांनी मनोभावे वडाची पूजा करून दर्शन घेतले. काही महिलांनी आनंदाने उत्साहाने उखाणे देखील घेतले. बहुसंख्य महिलांनी जन्मोजन्मी हाच पती मिळावा, त्यांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लाभावी अशी प्रार्थना केल्याचे दिसून आले. शिपूर व एरंडोलीमध्ये गावात असणाऱ्या पौराणिक वडाचीच एकत्र येऊन पूजा करण्याची प्रथा असल्याचे या ठिकाणी दिसून आले. महिलांनी तोबा गर्दी केली होती. शिपूरमध्ये प्राथमिक शिक्षिका नीता देसाई यांनी वडाच्या पूजेला आलेल्या सर्व महिलांना पर्यावरणाच्या दृष्टीने वडाच्या झाडाचे महत्त्व सांगितले व पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी वडाच्या झाडांचे संवर्धन करणे महत्त्वाचे आहे असेही पटवून दिले. पाहूया आमच्या प्रतिनिधीसमोर बोलताना त्या म्हणाल्या.
वट सावित्री पौर्णिमा आज या दिवशी महाराष्ट्रातील सर्व महिला, ज्या सौभाग्यवती महिला आहेत, त्या वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करतात. पण आज याच्या पलीकडे जाऊन आज पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर वडाच्या झाडाचं काय महत्त्व आहे?
आज आपण इथं सर्व महिला वडपौर्णिमेच्या निमित्तानं जमलो आहे. आपल्याला एवढंच माहीत आहे की वडाचं झाड पूजायचं, वडसावित्रीची जी काही पूजा करायची वडाची, पण याचं काय महत्त्व आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. वडाचं झाड फक्त पूजेसाठी नाही आहे, म्हणजे त्याच दिवशी आपण त्याची पूजा करावी असं नाही आहे. आपण त्याची वर्षभर पूजा केली तरीसुद्धा ते आपल्याला
कमीच पडणार आहे.
आपल्याला
पर्यावरणाच्या
पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून आपण त्याची वर्षभरी जरी पूजा केली तरी त्या आपल्याला बघा, आता आपण दवाखान्यात गेल्यानंतर आपल्याला ऑक्सिजनचं महत्त्व आपल्याला कळतं का? थोडं आपलं ऑक्सिजन कमी पडल्यानंतर किती आपण पैसा खर्च करावा लागतो, तरी आपलं वडाचं झाड आहे ते आपल्याला ऑक्सिजन देतं. हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणूनच आपण प्रत्येकानं
प्रत्येकाने
लावलं पाहिजे. वडाचंच नाही तर आपण प्रत्येक झाडाचं महत्त्व जाणून घेऊन प्रत्येकाने इथं झाडं लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि आपले पर्यावरणाचं महत्त्व जाणून घेतलं पाहिजे, अशी महिलांना मी नम्रतेची विनंती करते आणि सगळ्या महिलांनी कृपया पर्यावरणाकडे लक्ष द्यावं एवढीच विनंती करते.
तर या
सोन्याचे अलंकार असो वा नसो, शंकरराव सरकार सात जन्मी असो.
वडाच्या झाडाखाली नागनागिनीची वस्ती, गणपतरावांना आयुष्य मिळवते माझ्यापेक्षा जास्ती.
नीले नीले पानी में पीले पीले मोती, वैभवराव मेरे जीवन के साथी.
गुलाबाचे फूल दिसते छान, अजितरावांनी दिला मला सौभाग्याचा मान.
ज्ञानेश्वरीची ज्ञानेश्वरी तुकारामाचा गाथा, विठ्ठलरावांचं नाव घेते ठेवते वडसावित्रीच्या चरणी माता.
चांदीच्या ताटात सोन्याच्या वाती, राहुलरावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
सती सावित्रीने सत्यवानासाठी यमाचा पुरवला पिच्छा, सती सावित्रीने सत्यवानासाठी यमाचा पुरवला पिच्छा. प्रदीपरावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य मिळो हीच माझी इच्छा.
वेलदोड्याच्या बागेत हवा सुटली गार, वेलदोड्याच्या बागेत हवा सुटली गार, सागररावांच्या नावाने घातलाय मंगळसूत्राचा हार.
सोन्याच्या साडीला जरीचा खण, सचिनरावांचं नाव घेते, आज आहे वटपौर्णिमेचा सण.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, नवनाथरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.